लाज धरा पाया जरा जनाचे मनाचे.
अं, माझ्या आईने माझा सांभाळ केलाय लहानपणापासून, तर तिलाही ते आवडलं नाही. एक मुलगा असून साडी नेसून लावणी करतोय, कॉलेजला यायचो मुलं चिडवायची, पण माझ्याकडे एक जिद्द होती आणि महाराष्ट्र शासनाचा कलाश्री पुरस्कार हा माझ्या लावणी नृत्याला मिळाला. आणि त्याच्यानंतर
एका दिवसात चोवीस तास, मग एका रात्रीत किती तास असतात? मग का बोलतात मी घराशी जाऊन अभ्यास करून सांगते म्हणून.
विधियुक्त पूजन करती पुराण श्रवण.
सुप्रभात मित्र हो, सकाळी सकाळी नाश्ता करू घेवा. आज आईन बनवलेले आहेत बटाट्याची कापा आणि वांग्याची.
आणि वांग्याची.
बघा बटाटा आणि वांगा, आणि इकडे आहेत चवळीची भाजी आणि भाकरी. आपण आहेत ना आता बाहेर बसून नाश्ता करूया. पावसाचं वातावरण सुरू झालं आहे, म्हणजे हे बघा मळब दिसते आपल्याकडे, आपल्या सगळीकडे. आज आहेत ना नाश्ता करून झाल्यानंतर आमच्या वाडीची आज सार्वजनिक पूजा आहे, तर त्यानिमित्त आता का बाहेर काय ना काही काम आहे, तर आता मी बाहेर जात आहे. आई पण आलेली आहे, आईन काहीतरी आणलेलं आहे. काय आणलं आज?
आंबा.
आंबा. अरे वा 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 वा, धन्यवाद. तर मित्र हो, आंबे खालू खाऊन झाल्यानंतर, नाश्ता करून झाल्यानंतर मी जाणार आहे बाहेर. बाहेरच्या एका दुसऱ्या गावात जायचं आहे, तर ते का जायचं आहे ते तुम्हाला पुढे कळेलच. हा नाश्ता करून झालेलो आहे, आता काय दुपारपर्यंत टेन्शन नाही. आता वाडीत इकडे काय असतील ते कामं करत राहायची. हे बघा या ठिकाणी अशा प्रकारे काल रात्री आहेत ना ही चुन्याची रांगोळी काढलेली आहे. अशा प्रकारे वाडीत सुस्वागतम. आणि हे आहे आमचं रासवडकराचं मंदिर. तर तुमका दाखवतोय, त्या अगोदर मी दाखवतोय की आज कार्यक्रम काय आमच्या वाडीमध्ये. तोडणकरवाडी, गावखडी, तालुका जिल्हा रत्नागिरी, श्री सत्यनारायणाची पूजा आयोजित करण्यात आली आहे. तरी सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींनी तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आणि मालती प्रोडक्शन प्रस्तुत रंग हा लावणीचा जल्लोष रत्नागिरीच्या कलाकारांचा. लावणी, कोळीगीत, हिंदी मराठी गाणी, comedy skit, mimicry, item song, बहारदार निवेदन. निर्माता महाराष्ट्र शासन कलाश्री कलारत्न लावणी सम्राट कुणाल पाटील. तर हे बघा, हे आहेत कुणाल पाटील, लावणी सम्राट. तर यांचा हा कार्यक्रम असणार आहे आणि त्यांचे सर्व साथीदार असतील. तर अशा प्रकारे हा सर्व कार्यक्रम आज रात्री या ठिकाणी आपल्या तोडणकरवाडीमध्ये पार पाडण्यात येणार आहे. आणि त्यानंतर इकडे आता आमच्या मंदिराची इकडे लाइटिंग वगैरे सुरू आहे.
आणि हे आहेत आमच्या तोडणकरवाडीचे अध्यक्ष श्री <laughs> श्री केतन कृष्णा तोडणकर.
नमस्कार, पूजेला या.
आणि ते बघा, ते आहेत उपाध्यक्ष सिद्धार्थ यशवंत तोडणकर.
आमच्याकडे उपाध्यक्ष अध्यक्ष सगळे अध्यक्ष.
<laughs> आणि इकडे राजको राजकुमार दादा आहे, तर त्याचं आहेत ना सर्व स्पीकर वगैरे अरेंजमेंट राजकुमार दादा करणार आहे.
हे त्याचे खालून दे वायरीच्या खालून दे. त्या साईडने ना रांगू येईल ना.
आणि योग्य दादा आता ते बघा तिकडे आहेत ना वायरिंग करताय. आणि आमचे हे दोन छोटे बंधुराज माझे या ठिकाणी आता गण्या भेटलेलो आहे माका. हे गण्या, हे एक दोन तीन, हे तीनशे रुपये तुझे चुन्याचे बरोबर, आणि हे पाचशे रुपये घ्यायच्यातले.
कालचे चुन्याचे साई दिले ना ते.
हां, तर कार्यक्रमाची एक धुरा आहेत ना पैशाची, ती गणेश सांभाळताय. तर गण्याकडनं काल वाडीच्या याच्यासाठी ते त्याच्यातले पैसे मी वापरलं होतं, म्हणजे वाडीच्या याच्यासाठी. आणि तर झाला, आता तू खंय जातायस?
थोड्या वेळाने जाऊ.
ओके ठीक आहे, आम्ही कशा इथनं जाऊन येतो. ओके. आईच्या गावात हाडा सगळी खिळखिळी झाली. आई शपथ, झाडांचं चुरो झालं असंच वाटतं आमच्या आता एकदा. चला बाबा, पोचला एकदा कशेळीतील राडियेवाडीत. ही बघा, ही बाहेर टाकलेली आहे ती, हेच घेऊन जायचे आपल्या स्टेज. किती आहेत भाव?
काय माहिती नाही. चार पाच तुझं टाकू ना बघता का?
चल टाकूया. तुका तुका आम्ही रेडे, म्हैशी, बैल, गाय वाटलं की गाय. अरे आणताय मग काका, नुसतं उडवत उडवत हाड.
अरे ते गाडीत तशी काय करणार आता? मग कशा आणलं गाडी? मग गाडीची पत्रा चालू.
मग मग काका पुढे बसले होते, आमची हाडा कुळकुळी झाली.
अरे मी तुला तुझ्याकडे चालू पडलं का तुझ्याकडे
तिकडनं काय अडकतंय?
लागला ना.
निघालो आता आम्ही. हे बघा ते स्टेज घेऊन. मग का माका एक प्रश्न विचारतो तुमका मी. बघा हा रे, एका दिवसात आहेत ना चोवीस तास असतात.
हो.
एका दिवसात चोवीस तास, मग एका रात्रीत किती तास असतात?
हो.
एका दिवसात चोवीस तास असतात, मग एका रात्रीत किती तास असतात?
रात्रीचे आपले किती अरे चोवीस हजार दिवसभर आपण काय रात्रभर आठ तास झोपू शकतो.
आता आपण पोचलो आहे ते बघा हळदणकर फोडकरवाडी, फोडकरवाडी. न्या नाही चल चल
चल आमच्या
जमला मित्र हो जरा, म्हणून आता आम्ही इकडे उसाचा रस पिण्यासाठी थांबलो आहे. मग काका आहेत ना, तुम्ही एक प्रश्न विचारलोय, बघूया तुमका उत्तर येतं काय.
हा
मग काका काय प्रश्न सांगा, प्रश्न काय विचारले तर तुमका?
काय हां.
एका दिवसात चोवीस तास, एका दिवसात चोवीस तास,
ओ काका, एका दिवस
थांब थांब थांब, तुमका विचारतो
थांबा, एका दिवसात चोवीस तास, मग एका रात्रीत किती तास असतात? मग काका बोलतात मी घराशी जाऊन अभ्यास करून सांगते म्हणून, असं डायरेक्ट चालता फिरता सांगू नाही येणार असं बोलले, बरोबर ना?
मग मग ह्याच्यात पडलो आहे, उचकात पडलो आहे.
अरे मी कोडात तसा घातलाय भाई. किती आयुष?
हे हे सांग.
हा बारा. तू सांग. बारा. तू बारा. बारा बारा आणि आठ. हा
बा बा बारा त्रिक छत्तीस, आठ.
बारा तरी छत्तीस, आठ तास. हा बारा तरी छत्तीस आणि आठ तास.
आता समज.
काय तुमचा हिशोब काय माका कळत नाही. ठीक आहे, असो मित्र, तुम्ही आमका कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. चला आता उसाचा रस पिऊया आणि जाऊया इकडनं आपण. आता आहेत ना आमच्या मंदिरात सर्व पूजेची तयारी सुरू आहे. हे बघा मकर आहेत ना, किरण दादांनी, किरण काकांनी रत्नागिरीतनं घेऊन आलेत. काय ना लाव
रत्नागिरीतून पेठ किल्ल्यातून.
रत्नागिरी पेठ किल्ला, तिकडनं खूप सुंदर असं हे बघा मकर घेऊन आले आणि त्याची आता सजावट सर्व सुरू आहे. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या वाडीतील महिला वर्ग रांगोळी काढतायत
इकडे नुसता श्री
हे अशा प्रकारे. आणि या ठिकाणी डिस्कशन सुरू आहे पूजेनिमित्त. काय झालं काय?
अभिषेकस्नानं समर्पयामि. अभिषेकानन्तरेण ग्रहाने वै नानाधिकमिषति ग्रहाय विडुनां प्रेडा प्रेडा रतन धान्यादि परिवार देवताभ्यो नमः. या अक्षताबरोबर सुप्रतिष्ठितमस्तु सुमुहूर्तमस्तु सर्वभूषादिके सौम्ये लोकलज्जा निवारणे
ए बघा बघा डान्स बघून जावा.
बिल्ववस्त्राणि ऋतुकालोद्भव पत्रपुष्पाणि समर्पयामि.
ते अशा प्रकारे आहेत ना सर्वांचे डान्स आहेत इकडे, डान्सचे नंबर आहेत.
अद्य पूर्वोच्चारित वर्तमान एवं गुण विशेषण विशेषायां शुभ पुण्यतिथौ मम मम आत्मनः सकल शास्त्र पुराणोक्त फलप्राप्त्यर्थं श्रीपरमेश्वर प्रीत्यर्थं सत्यनारायण व्रतांग त्वेन.
तेरावा डान्स आहे, ग्रुप डान्स तेरावं आहे. हा चला बाय बाय. माझं नऊ वाजता चालू होणार, ठीक? नऊ वाजता काय फनी गेम संध्याकाळी. हा हा.
पंचारती वाळो श्रीपती तुझ भक्ती भावा, हरी रे तुझ भक्ती भावा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन. विधियुक्त पूजन करते पुराण श्रवण, परिमळ द्रव्यासहित पुष्पमाळा अर्पूण, रसयुक्त शर्करा मिश्रित गोधूम चूर्ण, प्रसाद भक्षण करता, प्रसाद भक्षण करता नारायण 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 जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा.
बाहेर घेऊ काय?
आता आहे ना मित्रो, आरती वगैरे सर्व झालेले आहेत आणि त्यानंतर आता इथे हा का
घरी काय जेवण बिवण कोणी बनवायचं नाही, तिथे करायचं आणि जेवायचं एकत्र.
आमचे केत्याका आले आहेत बदलापूरवरून आणि केत्याकांचे मित्र या ठिकाणी आलेले आहेत संगमेश्वरवरून, मंगेश पाचकले दादा, हे पण एक हौशी कलाकार आहेत, वेगवेगळ्या प्रकारची गाणी वगैरे तयार करत असतात.
मंगेश पाचकले. होय होय होय.
नमन मंडळ पण आहे ना तुमचं? अच्छा. आणि काय मगाशी सांगत होता तुम्ही एक्क्याऐंशी प्रयोग काय?
हा ते माझा भाऊ करत होता.
अच्छा, मग तुमच्या नमन मंडळाचे यावर्षी एक्क्याऐंशी प्रयोग झाले आहेत, म्हणजे आत्तापर्यंत एक्क्याऐंशी प्रयोग.
प्राध्यापक. एक्क्याऐंशी प्रयोग. हा. होय.
अरे वा वा. केतन कृष्णा तोडणकर यांच्या हस्ते आता श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. श्रीदेव रासवाडकर महाराज की जय.
ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा. मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा ले.
हॅलो हॅलो, सुस्वागतम सुस्वागतम. रासवडकर महाराजांना विनम्र अभिवादन करून आज श्री सत्यनारायणाची पूजा आणि या महापूजेचं औचित्य साधून तोडणकरवाडी गावखडी यांनी रत्नागिरीवरून रंग हा लावणीचा जल्लोष रत्नागिरीच्या कलाकारांचा या कार्यक्रमासाठी आम्हाला इथे पाचारण केलं, त्याबद्दल त्यांचे आम्ही मनपूर्वक ऋणी आहोत.
की तुझी आदा मग बोर्डावर दौलत होईल ज्यादा. लाज धरा पाहुणा जरा, जनाचे मनाचे, जनाचे मनाचे. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. लाज धरा पाहुणा जरा, जनाची मनाची. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची.
हॅलो, दादा जसं बोलले की ही लावणी ही लावणी आहे लावणी सम्राज्ञी विठाबाई नारायणगावकरांची. त्यांचा तमाशाचा फड होता, दीडशे लोकांचा फड होता. गावोगावी जाऊन त्या आपले लावणी कला सादर करत असायच्या. एक वेळ अशी आली की त्या नऊ महिन्यांच्या गरोदर होत्या आणि गरोदर असताना त्यांचा कार्यक्रम लागला.
त्यामुळे त्यांच्या पुढे प्रश्न पडला की जर कार्यक्रम केला नाही तर दीडशे लोकांचं पोट कसं काय भरायचं. तर ती माऊली अक्षरशः आपल्या सहकलाकारांना बोलली, कार्यक्रम करायचा, काहीही होऊ दे. कार्यक्रमाची तारीख फिक्स झाली, फळ लागला आणि कार्यक्रम सुरू झाला. नवव्या महिन्यात गरोदर बाई विठाबाई नारायणगावकर ती स्टेजवरती नाचू लागली. नाचता नाचता पोटात कळा येऊ लागल्या. तशाच त्या विंगेत गेल्या, म्हणजे स्टेजच्या पाठीमागे गेल्या, बाळाला जन्म दिला. तिथे दगड पडला होता, त्या दगडाने नाळ ठेचली, बाळाला जमिनीवर ठेवलं आणि तशाच दुसऱ्या सेकंदाला त्या स्टेजवरती येऊन नाचू लागल्या. अशा त्या लावणी सम्राज्ञी विठाबाई नारायणगावकर. आणि जेव्हा मी लावणीला सुरुवात केली, आता सोळावं वर्ष आहे माझ्या लावणीचं, सुरुवात केली तेव्हा पण माझ्या डोक्यात फक्त काही नव्हतं की एक डान्स करायचा आहे, लावणी हे आहे आणि डान्स करायचा आहे एवढंच माहिती होतं. आणि मला गाणं मिळालं, गाणं मी शोधत होतो काहीतरी वेगळं करायचं आहे की एक मुलगा आहे आणि लावणी करणार म्हटल्यावर काहीतरी वेगळं पाहिजे ना, मग हे गाणं मला मिळालं. ह्या गाण्याचा अर्थही तेव्हा माहिती नव्हता. जेव्हा सोळा वर्षाचा माझा आता अभ्यास होतोय लावणीचा तेव्हा त्याचा अर्थ मला समजतोय, अजूनही तेवढा समजलेला नाहीये जेवढा पाहिजे तेवढा. अं, माझ्या आईने माझा सांभाळ केलाय लहानपणापासून, तर तिलाही ते आवडलं नाही. एक मुलगा असून साडी नेसून लावणी करतोय, कॉलेजला यायचो मुलं चिडवायची, पण माझ्याकडे एक जिद्द होती, या याच्यामध्येच मला काहीतरी वेगळं करून दाखवायचं आहे, कारण कुठेतरी माझ्यामध्ये ही लावणी कला दडलेली आहे हे मला जाणवत होतं. आणि तशा याच्यामध्ये मी लावणीला सुरुवात केली, कोणाचाही सपोर्ट नव्हता. करत असताना मी रत्नागिरी स्पर्धेला वगैरे यायचो. माझं गाव रत्नागिरीतून दहा ते बारा किलोमीटर लांब आहे. येताना एस टीने यायचो. स्पर्धा संपायच्या रात्री दोन तीन वाजता, तेव्हा घरी जायला गाडी नसायची. तो दहा ते बारा किलोमीटरचा प्रवास पायी चालत, रत्नागिरी ते घर पायी चालत जायचो. आईने विचारलं की तू कसा काय आलास, तर सांगायचो मित्राने आणून सोडलं वगैरे. असं करत करत जवळजवळ चार ते पाच वर्ष मी हा प्रवास करत होतो. करता करता दोन हजार बारा साल आलं आणि महाराष्ट्र शासनाने माझी दखल घेतली आणि महाराष्ट्र शासनाचा कलाश्री पुरस्कार हा माझ्या लावणी नृत्याला मिळाला. आणि त्याच्यानंतर वर्तमानपत्रातून बातम्या आल्या, माझ्या गावामध्ये माझा सत्कार झाला, माझ्या शाळेमध्ये माझा सत्कार झाला. त्याच्यानंतर जिकडून तिकडून माझं नाव गाजू लागलं. तशातच दोन हजार वीसला महाराष्ट्र शासनचा कलारत्न आणि दोन हजार एकवीसला युवा कलागौरव पुरस्कार मिळाला. आणि दोन हजार बाराला पुरस्कार मिळाल्यानंतर आईला पण वाटलं की नाही, हा मुलगा नक्कीच काहीतरी करून दाखवेल, कारण जिथे जिथे ती जायची आणि तिला लोक म्हणायचे तुम्ही कुणाल पाटीलची आई ना, तिला खूप भारी वाटायचं. ती येऊन मला सांगायची पण अरे कोणतरी भेटले होते, ते विचारत होते तुम्ही कुणाल पाटीलची आई ना, तो लावणी करतो ना. आणि मग आजूबाजूची लोक पण खूप सपोर्ट करायला लागली, घरातून खूप सपोर्ट करायला लागली. तशातच माझी मिसेस, तिचा मला कायम फुल सपोर्ट असतो आणि माझे सर्व ग्रुपचे सहकलाकार जे कायम खंबीरपणे, माझा जवळजवळ पंधरा ते वीस कलाकारांचा ग्रुप आहे, तर ते सर्व कलाकार कायम माझ्या पाठीशी असतात. कधीही एनी टाइम त्यांना फोन करा, कायम कार्यक्रमाला हजर होतात. कारण कुणाल पाटील तुमच्यासमोर प्रेझेंट होतोय, आज बॅनरवरती दिसतोय, ते माझं एकट्याचं श्रेय नाहीये, माझ्या सर्व कलाकारांचं जे माझ्या कायम पाठीशी उभे आहेत. जसे की आमचे अँकर दादा, मिल्या दादा, आमचे सिंगर काका राठोड काका आणि माझे सर्व लावणी कलावंत आणि माझी मिसेस आणि माझं सर्व कुटुंब कायम, म्हणजे जवळजवळ आता सोळा वर्षामधले जर दहा वर्ष सोडले स्ट्रगलचे तर पुढचे सहा वर्ष फुल सपोर्टच आहे सगळ्यांचा. आणि तुम्ही रसिक प्रेक्षक मायबाप यांचाही फुल सपोर्ट आहे.
करताना खरोखरच एक अभिमान वाटला, कारण आपल्याच गावातील कुणाल पाटील या कलाकाराने इथे येऊन या गावाचं नाव लौकिक सुद्धा वाढवलंय आणि त्याचा हा परफॉर्मन्स पाहून खरोखरच.
अशा प्रकारे मित्र हो, आजचा कार्यक्रम या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. मित्र हो, जर तुम्हाला सुद्धा तुमच्या कार्यक्रमामध्ये वगैरे कुणाल पाटील यांचा आणि त्यांच्या पूर्ण टीमचा जर कार्यक्रम ठेवायचा असेल तर त्यांचा संपर्क क्रमांक मी वेळोवेळी स्क्रीनवरती दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही संपर्क साधू शकता. आजचा हा ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.